नमस्कार. जर तुम्ही व्हेरिकोज वेन्सच्या वेदनापासून त्रस्त असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आज मी तुम्हाला 3 सोपे उपचार पद्धती सांगणार आहे ज्याने तुम्हाला लगेच आराम मिळू शकतो. प्रथम म्हणजे आपले पाय झोपताना उंचीवर ठेवा, म्हणजेच पायाखाली उशी ठेवा. साधारणपणे 15 मिनिटं असं करा, ज्यामुळे वेदना आणि सूज यापासून त्वरित आराम मिळू शकतो. दुसरं म्हणजे ॲपल सिडर व्हिनेगर वापरा. त्यात एक कापड भिजवा आणि प्रभावित क्षेत्राभोवती गुंडाळा. असे मानले जाते की ॲपल सिडर व्हिनेगर जळजळ कमी करतं आणि रक्तभिसरण सुद्धा सुधारतं, तर व्हेरिकोज वेन्सच्या अवस्थेपासून लगेच आराम देतं. आणि तिसरं म्हणजे हलके आरामात व्यायाम सुरू करा, जसे की चालणे. ही क्रिया रक्तसंचार सुधारतात. अशा प्रकारे तुमच्या नसांवर अत्यल्प ताण देतात, दुखण्याच्या काळात मदत करता येते. या क्रिया तुमच्या नसांवर जास्त ताण न देता रक्त परिसंचरण सुधारतात, कालांतराने वेदना कमी करण्यास मदत करते. पण लक्षात ठेवा, हे उपाय तात्पुरते आराम देऊ शकतात, तरी कायमस्वरूपी बरे होण्यासाठी आमच्या मुंबईच्या किंवा सुरतच्या होमिओपॅथी क्लिनिकमध्ये आमच्या तज्ज्ञांशी भेटायला आणि सल्ला घ्यायला विसरू नका. आणि लवकरात लवकर व्हेरिकोज वेन्सला गुड बाय म्हणा.